काय मस्त अशी प्लेट सजलेली दिसत आहे ना, एकदम भारी. जेवढी ही सजलेली प्लेट एवढी भारी दिसते ना, तशीच ती खायलाही एकदम अप्रतिम लागते. जर तुम्ही अशा पद्धतीने डाळ ढोकळा तयार केला आणि ही रेसिपी केली तर परफेक्ट असा डाळ ढोकळा आपला तयार होतो, एकदम स्पॉन्जी बनतो. चला तर बघूया मग आपण त्याची रेसिपी. त्यासाठी मी इथं चणा डाळ घेतलेली आहे. मी ग्लासानी माप घेते, त्यामुळे मी आता तुम्हाला दाखवण्यासाठी कपानी दाखवते. मी 2 ग्लास डाळ घेतलेली आहे चणा डाळ, साफ करून नीट करून, आणि मापानी बघितली तर इथं 2 कप फुल आणि एका कपाला थोडंसं कमी, म्हणजे 3 कपाला थोडंसं कमी डाळ भरते. ही कमीत कमी अर्धा किलो डाळ असेल. आणि त्यातील मग आता आपण साफ करून घ्यायची आहे आणि एका टोपामध्ये ती ओतून घ्यायची. त्यानंतर त्यामध्ये पाणी घालायचं आणि एक स्वच्छ 2 ते 3 पाण्याने चांगली चोळून चोळून धुवून घ्यायची. सुरुवातीला एकदम चांगली चोळून घ्यायची आणि नंतर 2 पाण्यातून चांगली काढून टाकायची, कारण त्यावरती औषध वगैरे पावडर लावलेली असते तर ती निघून जाते. अशा पद्धतीने डाळ धुवून घेतल्यानंतर आपण त्यावरती झाकण ठेवायचे आणि एक 7 ते 8 तासांसाठी ती डाळ भिजत ठेवायची. आता आपल्या ह्या डाळीला 5-6 तास झालेले आहेत आणि बघा एकदम डाळ चांगली भिजलेली आहे. आपण नकानी जरी अशी हे केली तरी ती तुटलेली समजते. आणि त्यानंतर मग आपण आता ही डाळ चांगली परत 1 ते 2 पाण्यातून धुवून घेणार आहे आणि त्यानंतर मग आपण ती बारीक करायला घ्यायची आहे. जास्तीत जास्त नाही तरी या डाळीला 2 ते 3 तास तरी भिजत ठेवायचे, त्यामुळे आपला ढोकळा आहे तो एकदम खमंग होतो. आता बघा मी डाळ धुवून घेतलेली आहे. आता एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडं थोडं डाळ घालायची आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आणि मग आपण ती मिक्सरला बारीक करून घेणार आहे. बारीक करताना त्याच्यातले कसे असतात की डाळ थोडी थोडी शिल्लक राहते, तर थोडं मधून मधून चम्मचने हलवून मिक्सर चालू करून परत बंद करून अशा पद्धतीने ते बारीक करून घ्यायचं आहे. बघा आता आपण झाकण काढल्यानंतर आजूबाजूला जी डाळ राहिलेली आहे ती चम्मचनी परत हे करायची आणि आतमध्ये सारून घ्यायची आणि परत हलवून घ्यायचंय. थोडंसं वाटत असेल तर थोडंसं पाणी घालायचं, पण जास्त पाण्याचा वापर करायचा नाहीये. त्यामुळे मग सगळं बॅटर जोपर्यंत आपण बारीक करतो तोपर्यंत त्याच्यात जास्त पाण्याचं प्रमाण होतं आणि मग त्यामध्ये परत डाळ ॲड करावी लागेल. त्यासाठी योग्य प्रमाणातच पाणी घालायचे. अर्धा कप पाणी जास्तीत जास्त एका वाट्याला घालून घ्यायचं आहे आणि मिक्सरमधनं फिरवून घ्यायचंय. बघा आता आपल्या अशा पद्धतीनं डाळ बारीक करून घेतलेली आहे. बाकीची पण डाळ मी अशीच बारीक करून घेणार आहे. ढोकळा करताना ह्याचं डाळीचं बॅटर जर योग्य पद्धतीनं चांगलं व्यवस्थित बारीक करून घेतलं ना तर ढोकळा एकदम छान फुलला पण जातो आणि छान लागतो पण खायला. बघा आता त्याच्यामध्ये म्हणजे डाळ थोडीशी भरडी भरडी नाही राहायला पाहिजे आणि एकदम पण एकदम स्मूथ बारीक पण नाही झाली पाहिजे, अशा पद्धतीने बारीक करून घ्यायची. आणि आता ही सगळी डाळ आपली बारीक करून झालेली आहे आणि त्यामध्ये मी एक छोटा चम्मच खायचा सोडा घालून घेतलेला आहे. आणि आता हे असंच एक 4-5 तासांसाठी ठेवणार आहे. आता आपले 4-5 तास झालेले आहेत.
आता तुम्ही बघू शकता की बॅटर कसं फुगलेलं आहे, एकदम फर्मंट झालेलं आहे. आणि आता आपण एक थोडंसं त्याला फक्त खाली वरती हलवून घ्यायचंय, जास्त त्याला डिवचत बसायचं नाहीये. आणि त्यानंतर मग आपण त्यामध्ये थोडंसं हलवल्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचंय. हळद घालायची, हळद थोडीशी जास्त घालायची, त्यामुळे कलर येतो. आणि एक वाटी दही घातलेलं आहे. ज्या वाटीने मी डाळ घेतलेली होती त्याच वाटीने दही घातलेलं आहे. आणि 1/3 कप साखर घातलेली आहे त्यामध्ये. आणि त्यानंतर ते सगळं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त ते मिक्स झालं पाहिजे, साखर विरघळली पाहिजे आणि दही सगळ्यामध्ये चांगलं मिक्स झालं पाहिजे. अशा पद्धतीने आपण ते सगळं मिक्स करून घेणार आहे. बघा आता असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आणि त्यानंतर आपण थोडंसं चेक करून घेऊया की त्यामध्ये मीठ कमी आहे की नाही. त्यानंतर मी त्यामध्ये एक इनो घातलेला आहे. इथं ब्लू इनो असेल तर तो घातला तर अतिउत्तमच होईल. ह्याला थोडासा लिंबूचा फ्लेवर असतो पण तसा काही एवढा लागत नाहीये, पण तो ब्लूवाला नाही मिळाला तर मग हा वाला तुम्ही यूज करू शकता. आता बघा बॅटर आणखीनच चांगलं फुगलेलं आहे आणि त्यामध्ये मीठ चेक करायचं आहे. मीठ थोडंसं कमी वाटत असेल तर त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ कमी वाटत होतं त्यामुळे मी आता ह्याच्यामध्ये थोडं मीठ घातलेलं आहे आणि आता आपलं बॅटर तयार झालेलं आहे. एवढं घट्ट बॅटर तयार करून घ्यायचं आहे, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. त्यामुळे कसं ढोकळा बनताना एकदम असा फ्लफी बनतो, टाळूला चिटकत नाही किंवा असा कडक बनला जात नाही, वरची लेअर त्याची एकदम सॉफ्टी बनतो. बघा आता मी हे भांडं ठेवलेलं आहे इडलीचं आणि त्यामध्ये पाणी घालून गॅस चालू केलेला आहे. आणि जे ढोकळ्याची प्लेट आहे त्याला आपण तेल लावून घ्यायचं आहे, चांगलं मस्त तेल लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हे जे बॅटर आहे ते त्यावरती घालून घ्यायचं आहे. आता काही जण यामध्ये वाटताना थोडीशी मिरची पण घालतात, जर आवडत असेल तर तसंही केलं तरी चालू शकतं. आणि त्यानंतर मग मी ही जी प्लेट आहे ती पाणी गरम झाल्यानंतर, थंड असताना नाही ठेवायचं, पाणी थोडंसं चांगलं गरम झालं ना मग ठेवायचं, मग लवकर तो फुगला जातो. आणि मध्ये आधी त्याच्यावरचं झाकण काढायचं नाही. ज्यावेळेस आपण त्यावरती एकदा झाकण ठेवलं तर सारखं सारखं ओपन करून बघायचं नाहीये कसं झालंय कसा झालाय म्हणून. एक 10 ते 12 मिनिटांनंतरच ओपन करायचंय. आता आपण इथं चटणी करायला घेऊया तोपर्यंत. त्यासाठी मी खोबरं घेतलेलं आहे, 4-5 तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत, 4-5 कमी तिखटवाल्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे, साखर घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता आपण हे खोबरं चांगलं मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून ते घेतलेलं आहे, ते घालून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मग त्यामध्ये जे आपण कोथिंबीर टाकलेली आहे किंवा मिरच्या मी 2 प्रकारच्या घेतलेल्या आहेत. काही छोट्या मिरच्या आहेत ज्या हिरव्या आहेत त्या एकदम तिखट आहेत आणि ज्या थोड्याशा कमी हिरव्या दिसत आहेत ना त्या थोड्या थोड्या म्हणजे काय अजिबातच तिखट नाही आहेत, त्यामुळे काही मिक्स करून त्याचा वापर करते. तुमच्याकडे जर तिखटच असेल तर मग कमीच टाका.
आता यामध्ये आपण जी साखर आणि चवीनुसार मीठ आहे ते घालून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी मिक्सरला फिरवून घ्यायचं, एकदम बारीक फिरवायचे. घालताना थोडंसं पाणी घालून घालून आपण बारीक करून घेणार आहे. जेवढी तुम्हाला चटणी बारीक पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही पाणी घालू शकता. आणि आता ही चटणी मी एका भांड्यामध्ये ओतून घेणार आहे आणि त्यानंतर मग आपण हे बाजूला ठेवूया. आणि आता आपण आपला ढोकळा ओपन करून बघूया. बघा आता आपला ढोकळा तयार झालेला आहे. सुरी घातली आतमध्ये तरी सुरीला लागत नाहीये, म्हणजे आपला ढोकळा तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि आता आपण तो ढोकळा काढून घेऊया. एकदम गरम गरम आहे, थोडासा व्यवस्थित काढून घेऊया. हा ढोकळा शिजायला एक 10 ते 12 मिनिटं लागतात. फास्ट गॅसवरती ठेवायचा आहे आणि खाली भांड्यामध्ये पाणी जरा जास्त घालून घ्यायचं आहे, त्यामुळे पाणी आटत नाही आणि समजा पाणी आटलं तर मग भांडं पण जळलं जातं. त्यामुळे थोडंसं सुरुवातीलाच पाणी घालताना थोडं जास्त घालायचं आहे भांड्यामध्ये. आता आपण ढोकळा काढून घेतलेला आहे. एक 5 ते 10 मिनिटं, 5 ते 10 मिनिटं आपण त्याला थंड करायला ठेवूया. चांगला थंड झाला की मग आपण त्याला कट करायला घेऊया. कारण की काय होतं, गरम गरम जर आपण त्याला कट करायला घेतला ना तर मग त्याचे कट नीट होत नाहीत. आता मी दुसऱ्या ताटामध्ये बघा एका प्लेटमध्ये तेल लावून बॅटर घालून घेतलेलं आहे आणि आता ही प्लेट खाली बसणार नाही त्या भांड्यामध्ये, त्यामुळे मी आता एक चाळण ठेवलेली आहे. अशी तुम्ही टोपावरती पण चाळण ठेवून ताटामध्ये ढोकळा तयार करू शकता. आणि यावरती आता आपण एक झाकण ठेवून घेणार आहे. फक्त प्लेट थोडीशी काय म्हणतात चाळणीपेक्षा थोडीशी छोटी घ्यायची, त्यामुळे आतील वाफ असते आणि वाफेने ढोकळा चांगला शिजला जाईल. आणि आता आपण झाकण ठेवून देणार आहे आणि एक 10-12 मिनिटं तसंच ठेवून द्यायचे. तोपर्यंत आपण हा पहिला ढोकळा जो आपण काढलेला आहे तो आता थंड झालेला आहे, त्याचे काप करून घेऊया. बघा आता काप करताना एकदम इझिली जातात आणि जर गरम गरम असेल ना तर पूर्ण इदरला जातो असा इकडे तिकडे आणि कट नीट होत नाहीत त्याचे आणि त्याचे जे काप असतात ते पण व्यवस्थित येत नाहीत. आता आपण एका भांड्यामध्ये तेल घातलेलं आहे, त्यामध्ये मोहरी घालून घेतलेली आहे आणि ती गरम गरम फोडणी याच्यावरती ढोकळ्यावरती घालून घ्यायची आहे, पसरवून घ्यायची आहे. ढोकळा थोडासा सुरीनी काय करायचं, थोडासा असा मोकळा करायचा, त्यामुळे काय होतं वरनं तेल ओतलेलं असतं ते त्यामध्ये मुरलं जातं. आता बघा एक 12-13 मिनिटं झालेली आहेत आणि आपला हा पण ढोकळा तयार झालेला आहे, एकदम मस्त फुगलेला आहे, वरती आलेला आहे फुगून. आणि आता मी सुरी घालून बघितली तर अजिबात सुरीला लागलं नाहीये. चला तर आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे आणि आता आपण हा ढोकळा काढून घेऊया. थोडासा थंड करायला ठेवूया हा आपण आणि त्यानंतर आपण त्यावरती फोडणी घालून घेऊया. कमीत कमी 2 ग्लासमध्ये 4 एक प्लेट तयार होतो ढोकळा, 4 प्लेटींमध्ये तयार होऊन निघतो, त्यामुळे भरपूर प्रमाणात बनला जातो, अर्धा किलोमध्ये म्हटलं तरी. बघा आता मी ही तिसरी प्लेट बनवायला टाकते आणि ही मी ढोकळ्याची घेतलेली आहे प्लेट.
ते आता चाळण काढून बाजूला ठेवते आणि त्यामध्ये आतमध्येही बसू शकते. आणि आता आपण झाकण ठेवून देऊया आणि एक 12-13 मिनिटं आता याला हात लावायचा नाहीये. आता आपण हा थंड करत ठेवूया. बघा आता आपला हा ढोकळा थंड झालेला आहे. मस्तपैकी आपण त्याला काप करून घेऊया आणि थोडासा मोकळा करायचा आहे. साईडच्या ज्या कडा असतात ना त्या चिपकलेल्या असतात थोड्या, त्यामुळे साईडनं थोडासा मोकळा करून घ्यायचा. ज्यावेळेस आपण फोडणी घालतो त्यावेळेस ती इझिली त्यामध्ये मुरली जाते आणि तेल काय होतं मग बाहेर आपलं कट्ट्यावर वगैरे सांडलं जातं. त्यामुळे थोडंसं साईडनं मोकळा केला की मग ते तेल आतमध्ये सोकलं जातं लवकर. आता मी हा पण कट करून घेतलेला आहे. यामध्ये थोडं तेल घालून घेते, एक 2 ते 3 चमचे. आणि त्यामध्ये आपण आता थोडीशी मोहरी घ्यायची आहे आणि त्यामध्ये थोड्याशा मिरच्या घ्यायच्या आहेत. यावेळेस आपण मिरची घालूया, छान लागते मिरच्या पण तळून त्यामध्ये. तर सुरुवातीला मी त्या मिरच्या तळल्या गेलेल्या आहेत त्यामुळे मी पहिल्या काढून घेतल्यात आणि त्यानंतर जी आपली मोहरीची फोडणी आहे ती आता आपण घालून घेणार आहे. ते काय होतं एकाच ठिकाणी तेल होतं त्यामुळे चमच्यानी थोडं थोडं आपण तेल पसरवलं तरी चालू शकतं, कारण एकाच ठिकाणी एकाच ह्याच्यावरती मग तेल जास्त पडलं जातं. बघा आता सुरीनी थोडंसं मोकळं केलं की ते पूर्णपणे आतमध्ये मुरलं जाईल. अशा पद्धतीने आपला ढोकळा तयार झालेला आहे. चला आता आपण प्लेटिंग करायला घेऊया. एकदम मस्त असा खमंग ढोकळा तयार झालेला आहे. चला तर आता ढोकळा तयार झालेला आहे, प्लेटिंग पण झालेली आहे. आणि हा ढोकळा एकदम असा स्पॉन्जी आणि सॉफ्ट बनतो, टाळूलाही चिपकत नाही खाताना, एकदम मस्त लागतो. तुम्ही पण अशा पद्धतीने नक्की बनवून बघा आणि कमेंट करून सांगा कसा झालेला आहे तो तुमचा. आणि जाता जाता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहील. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.